मित्रमैत्रिणींनो, ते ऑपरेशन सिंदूरच्या नंतर अनेक लोकांनी हे खुलासे बाहेर केले की भाजप हे जसं दाखवतंय की ते पाकिस्तानच्या विरोधात आहे, मात्र सगळ्यात जास्त सख्य कुठल्या पक्षाचं असेल पाकिस्तानबरोबर तर ते भाजपचं आहे. एका व्यक्तीने खूप चांगली पोस्ट लिहिलेली आहे आणि त्यांचं नाव नाही आहे, परंतु हे जी फॅक्ट चेक तुम्ही पेपरचे तेव्हाचे कटिंग गुगल करून हे फॅक्ट चेक करू शकता. तर या व्यक्तीने असं लिहिलं आहे, भाजपचा आणि पाकिस्तानचा लव जिहाद, म्हणजे हे दोघं जण एकमेकांना खूपच आवडतात. भाजपचे पाकिस्तानशी संबंध आणि प्रमुख नेत्यांच्या भेटी कशा आहे याचे काही त्यांनी पुरावे दिलेत. भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी पाकिस्तानला भेटी दिल्या आहेत. त्यात अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी आणि नरेंद्र मोदी यांचा समावेश आहे. वाजपेयी, अडवाणी आणि मोदी तिघही पाकिस्तानला जाऊन आलेले आहेत. त्या भेटींवरती वाद झाले असले तरी खाली या नेत्यांच्या प्रमुख भेटींबद्दल माहिती दिलेली आहे. नंबर 1, अटल बिहारी वाजपेयी यांच्या पाकिस्तान भेटी. अटल बिहारी वाजपेयी हे भाजपचे पहिले पंतप्रधान होते. त्यांची 1999ची लाहोर भेट फेब्रुवारी 20, 21, 1999. वाजपेयी यांनी दिल्ली लाहोर बस सेवेच्या उद्घाटनासाठी पाकिस्तानला भेट दिली. ही बस सेवा दोन्ही देशामधील लोकांमधील संपर्क वाढवण्यासाठी सुरू करण्यात आली. या भेटीदरम्यान लाहोर घोषणा, लाहोर डिक्लेरेशन करण्यात आली. त्यात दोन्ही देशांनी शांतता, सुरक्षा, द्विपक्षीय मुद्द्यांवर संवाद करण्याचे वचन दिले. ही घोषणा दक्षिण आशियातील शांततेच्या प्रयत्नांचा आधार ठरली. मात्र काही महिन्यातच कारगिल युद्ध झाले, ज्यामुळे संबंध बिघडले आणि त्यानंतर थोड्याच दिवसात कारगिलचे महाभयंकर युद्ध भडकले. 2001ची आग्रा भेट. पाकिस्तानी राष्ट्रपती परवेज मुशर्रफ यांनी आग्रा इथं भेट झाली तेव्हा अटल बिहारी वाजपेयी यांच्यासोबत चर्चा झाली, पण काश्मीर आणि दहशतवादाच्या मुद्द्यावर भेदांमुळे कोणताही करार झाला नाही. ही भेट अपयशी ठरली. 2004ला इस्लामाबादची भेट. तारीख आहे जानेवारी 4 ते 6, 2004. दक्षिण आशियाई क्षेत्रीय सहकार्य संघटना सार्क परिषदेसाठी पाकिस्तानला भेट दिली. मुशर्रफ यांच्याशी द्विपक्षीय चर्चा झाली, ज्यात दहशतवाद रोखण्याचे आश्वासन मिळाले. ही भेट भाजप सरकारच्या शांतता प्रयत्नांचा भाग होती. वाजपेयी यांनी पाकिस्तानला भेट दिल्याचे सांगितले, विशेषतः क्रिकेट सामन्यांच्या पार्श्वभूमीवर. म्हणजे वाजपेयी गेलेले होते. जेव्हा इकडे आज नरेंद्र मोदी म्हणतात टेरर और टॉक एक साथ नहीं रह सकता, जब टेरर होता था टॉक भी हो रहा था, हेच लोक करत होते. लालकृष्ण अडवाणी यांच्या पाकिस्तान भेटी. अडवाणी हे भाजपचे दिग्गज नेते आणि माजी उपपंतप्रधान होते. त्यांची पाकिस्तान भेट ही वैयक्तिक आणि राजकीय पातळीवर होती, ज्यामुळे पक्षात वाद झाले.
2005ची पाकिस्तान भेट, जून 2005, जूनमध्ये 2005ला पाकिस्तानी सरकारच्या आमंत्रणावर अडवाणी यांनी पाकिस्तानला भेट दिली. ही भेट भारतातील विभाजनाच्या पार्श्वभूमीवर वैयक्तिक असली तरी राजकीय चर्चांसाठीही वापरली गेली. कराची येथे जन्म झालेल्या अडवाणी यांनी पाकिस्तानचे संस्थापक मोहम्मद अली जिन्ना यांच्या समाधीवर चादर अर्पण केली. अडवाणी जिन्नांच्या समाधीवर चादर अर्पण करायला गेले होते. आणि अडवाणींनी पाकिस्तानचे मोहम्मद अली जिन्ना यांना सेक्युलर नेते आणि महान व्यक्ती असं म्हटलंय. अडवाणींनी जिन्नांना सेक्युलर नेते म्हटलं. त्यांनी जिन्ना यांच्या 1947च्या भाषणाचा उल्लेख करून पाकिस्तानला सेक्युलर राज्य म्हणून पाहिले. यामुळे अडवाणी यांना पक्षाध्यक्षपद सोडावे लागले. त्यांच्या हिंदुत्वाच्या प्रतिमेला धक्का बसला. ही भेट लोकांमधील संपर्क वाढवण्यासाठी होती, पण वादग्रस्त ठरली. याच्यामुळे त्यांना राजीनामा द्यावा लागला. पुढे येऊया, आपले मोदीजी गेले होते का पाकिस्तानला? अरे हो, न बोलवताच गेले होते आणि बिर्याणी खाऊन आलेले आहेत. बघा पुढे काय म्हणलंय. मोदी हे भाजपचे सध्याचे पंतप्रधान आहेत. त्यांची पाकिस्तान भेट ही आश्चर्यकारक आणि अल्पकाळ होती. मोदीजी हे पाकिस्तानला कुणालाही कळू न देता गुपचूपपणे पाकिस्तानात पोचले होते. खरंच माहीत नव्हतं आणि आधी ठरलंही नव्हतं, पण नंतर गेल्यावर ते कळलं. 2015ची लाहोर भेट. मोदी यांनी अफगाणिस्तान भेटीदरम्यान अफगाणिस्तानला जाताना पाकिस्तानला कुणालाही कळू न देता अचानकपणे भेट दिली होती. जायचं होतं अफगाणिस्तानला, उतरले मध्येच. काय एवढं शक्य होतं? ही भेट पाकिस्तानी पंतप्रधान नवाज शरीफ यांच्या वाढदिवसाच्या वेळी झाली आणि त्यांच्या नातूच्या लग्नाला उपस्थित राहिले. ही भेट फक्त काही तासांची होती. या भेटीत नवाज शरीफ यांनी मोदींना त्यांच्या आईसाठी पाकिस्तानी साडी भेट दिली. मोदींच्या आईला. उद्या जर असं हे उलटं झालं असतं ना सोनिया गांधींच्या बाबतीत, तर हे म्हटले असते की ही बाई पाकिस्तानची साडी नेसते. पण ठीक आहे. मोदी यांनी शरीफ यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. ही भारतीय पंतप्रधानांची 11 वर्षानंतरची पहिली भेट होती. का म्हणलं असं? कारण मनमोहन सिंग पंतप्रधान असताना पाकिस्तानला गेले नाही. मनमोहन सिंग यांचा जन्म तिथलाच आहे, पाकिस्तानमधलाच आहे, जसा लालकृष्ण अडवाणी यांचा आहे. पार्टिशननंतर ते इकडे आले. 11 वर्षानंतरची पहिली भेट होती वाजपेयी यांच्या 2004 नंतरच्या, म्हणजे याच्या आधी वाजपेयीच गेले, म्हणजे भाजपचेच लोक गेलेले आहेत. मात्र यानंतरही दहशतवादाच्या घटनांमुळे संबंध ताणले गेले. ही भेट सार्क परिषद किंवा इतर अधिकृत कार्यक्रमांसाठी नव्हती.
वैयक्तिक संवादासाठी बरं कुठलंही डिक्लेरेशन नाही, कुठलंही इन्व्हिटेशन नाही, काहीच नाही. अचानक जसं आपल्याला आता कळतं ना की आपले पंतप्रधान या दौऱ्यावर जाणार आहे, अमेरिकेच्या दौऱ्यावर जाणार आहे, उरुग्वेच्या दौऱ्यावर जाणार आहे. पण नाही, ह्या दौरा कुठलाच कोणालाच माहीत नव्हता. तो झाल्याच्या नंतर पाकिस्ताननी ते फोटो बिटो इकडे तिकडे टाकले, मग लोकांना कळलं अरे हे तर जाऊन आले, आणि मग त्यांनी पण सांगितलं हा गेला होतो म्हणून. तर ही वैयक्तिक, इतकं काय वैयक्तिक होतं की हे भेटून आले. मोदी यांची ही एकमेव पाकिस्तान भेट आहे, पण त्यानंतर पाकिस्तानने अनेक ठिकाणी आतंकवादी हल्ले केले. त्यामध्ये प्रामुख्याने पुलवामा, पठाणकोट, पहलगाम या हल्ल्याचा समावेश आहे. एकंदर निष्कर्ष काय? वाजपेयी यांच्या भेटींनी बससेवा आणि घोषणा यांच्यासारखी ठोस पावले उचलली. अडवाणी यांची भेट वादग्रस्त ठरली, तर मोदी यांची भेट आश्चर्यकारक होती. आणि अजून याच्यावर तुम्हाला काय म्हणायचं असेल तर म्हणा, पण हे असं आहे. आता काय पाकिस्तानची काय सगळी जनता ही काही शत्रू नाही आहे, कुणाची शत्रू नाही, तिथे पण सामान्य निरागस प्रामाणिक लोक असतील, जसे आपल्याकडे पण आहे, असं प्रत्येक देशात आहे. पण इतकं सगळं जे काही आता संबंध ताणले गेलेले आहे आणि त्या देशावर दहशतवाद्यांना अभय देण्याचं काम चालूच आहे. तिथे काय चालू आहे हे सगळ्यांना माहिती आहे. आणि एवढं सगळं आता होत असताना सुद्धा पाकिस्तानसोबत क्रिकेटचे सामने खेळले गेले. तो काय त्याचं नाव, क्रिकेटचा कॅप्टन जो होता, त्याने जिंकल्याच्या नंतर सांगितलं की आम्ही शेकहँड नाही केलं कारण की आम्हाला पुलवामाचा बदला, त्या ह्याचा पहलगामचा बदला घ्यायचा होता. अरे तुम्ही शेकहँड नाही केलं, तुम्ही फक्त ग्राउंडमध्ये शेकहँड नाही केलं, पण आतमध्ये जाऊन मोहसिन नकवी नावाचा हा माणूस आहे, याच्यासोबत तर यांनी शेकहँड केलं. आणि तुम्ही कसं काय शेकहँड केलं? ह्या माणसांनी ॲटम बॉम्ब फोडायची धमकी दिली होती भारतावर. म्हणजे तुमची देशभक्ती पण खोटी आहे आणि हे लोकांना कळलं पाहिजे. नाही तर हे असे खोटे लोक महाघातक असतात देशासाठी, हे समजून घ्या. आज इथेच थांबते. या सगळ्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा.